आणि आपले पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी इशारा दिला होता की ह्या दिवस या, या मंदिराला हात लावाल तर जसं तर चल बोल की हे मंदिर हनुमानाच्याच आशीर्वादाने जी आपल्याला ताकद मिळाली आंदोलन करायला लागले ला लाग नाही रस्ते द्यायला लागले नाही फक्त एका व्यक्तीच्या एक आरोजावर हे मंदिर वाचलेलं आहे ही आपली शिवसेना मी माझ्या आजोबा म्हणजे मंदिर शिवसेना प्रमुख हिंदुत्व सम्राट बाळसाहेब पाथिन पण तर मंदिरात जातो तरी गुरुद्वारे तांगे तू गेलो तरी मंदिरात आलो कुठच्याही धर्मस्थळी गेलो तरी त्यांच्याबद्दल एक आगामी भावना असतेच पण खास करून आपल्या मंदिरामध्ये गेलो मी ते जुला इस्कॉन मंदिर असेल आमच्या एमआयजी कॉलेज इथे साईबाबांचं मंदिर असेल तिथे गेल्यानंतर मला त्यांच्या एका हाकेची ताकद होती की सतत तिकडचे सगळे पुजारी असतील ट्रस्टी असतील सांगत असतात की आमचं मंदिर वाचलं तर एका व्यक्तीमुळे वाचलं ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ऐकेच ताकद आता उद्धवसाहेब पुढे घेऊन चालले त्यांच्या गावात देखील

आणि तिकडे देखील तिकडच्या मला सांगितलं की, की जेवढी मंदिर भाजपा सरकारने कॉरिडॉरच्या नावाखाली तोडलेले प्राचीन मंदिर असतील कुणते असतील जेवढी मंदिर भाजपाने तोडलेली आहेत तेवढी वेगळे देशा तुम्ही इथे जय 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 श्रीराम दिल्यानंतर त्यावेळी देखील आपण अयोध्या गेलो होतो आणि सांगितलं होतं पहिले मंदिर फिर सरकार तिथे त्यांचं सरकार बसलं आपल्या आकेमुळे सुप्रीम कोर्टाने देखील निर्णय दिला पण त्यानंतर आपण पाहिलं असेल जे मंदिरच्या अवतीभवती ज्या ट्रस्ट जागा घेतलेली आहे त्या जागा सगळ्या को विकल्या कोणाला तर लोधाळ्यानं विकल्या बिल्डरानं विकल्या आणि तेच लोढा बिल्डर काही कार सेवकर मोफत घर देणार आहेत आज इथे येऊन गेले ते असतील अनेक लोक इथे भाजपाचे येऊन गेले नाटकं करून गेली खरं पाहायला गेलं तर रेल्वे कोणाचं खात आहे भाजपचा केंद्र सरकार कोणाचं आहे भाजपचं नोटीस कोणी दिली आणि नाटकं कोण करायला आले होते राजा आपल्या मंदिराला कोणापासून असेल हा ब्राह्मणांपासून पासून आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यायला लागेल आपल्याला आपल्याला महाराष्ट्र म्हणून एकत्र यायला लागेल आपण सध्या महाराष्ट्रातले हिंदू म्हणून असो महाराष्ट्र म्हणून जात धर्म यायला लागेल कारण बुलडोजर जो आहे ना फिरवायचा आहे भाजपला जो बुलडोजर फिरवायचा आहे तो नुसतं हिंदूंच्या घरी नाही नुसतं मुस्लिमांच्या घरी नाही नुसतं ख्रिश्चनांच्या घरी नाही नुसतं बुद्धूसच्या घरी नाही तर आपल्या महाराष्ट्र देशावर फिरवायचा आहे आज मी त्या भाजपला इशारा देत आहे आमच्या महाराष्ट्रात तुम्ही इडीएम मुळे जिंकलेला आहात जनतेचा तुम्हाला कौल नाही पाठिंबा नाही आहे